बीड जिल्ह्यातील गेवराई विधानसभा मतदारसंघातील भाजपचे तत्कालीन आमदार लक्ष्मण अप्पा पवार यांनी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपला सोडचिठ्ठी दिली होती. कार्यकर्त्यांसोबत झालेल्या वारंवारच्या बैठकांमधून त्यांनी भाजप विरोधी सूर आळवला होता. कार्यकर्त्यांनीही भाजप विरुद्ध रोष व्यक्त करत कार्यालयावरचा बोर्ड टाकून काढून टाकला. मात्र विधानसभा निवडणुकीनंतर महायुती निर्विवादपणे सत्तेवर आली आणि समीकरण पुन्हा बदललं. भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः लक्ष्मण अण्णांना भेटीसाठी बोलावलं होतं. एवढंच नव्हे तर झालं गेलं विसरून जा आणि तुम्ही भारतीय जनता पार्टीचं काम सुरू ठेवा अशा सूचना दिल्याचं सूत्रांनी सांगितलंय. भाजप नेते देवेंद्र फडणवीस आणि माजी आमदार लक्ष्मण अण्णा पवार यांच्या भेटीनंतर गेवराईतील लक्ष्मण अण्णांच्या ऑफिसवर भारतीय जनता पार्टी संपर्क कार्यालय गेवराई विधानसभा मतदारसंघ असा बोर्ड पुन्हा झळकलाय. फडणवीस लक्ष्मण अण्णा यांच्यातील राजकीय संबंध पुन्हा एकदा जुळून आल्यानं लक्ष्मण अण्णाच्या आता भाजपमध्ये सक्रिय होतील आणि सत्तेच्या आणखी जवळ येतील अशी शक्यता आहे. माजी आमदार लक्ष्मण अण्णा पवार विधानसभा निवडणुकीच्या आधी भाजपपासून दुरावले गेले होते. मात्र महायुतीची सत्ता येताच भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी लक्ष्मण अण्णा पवार यांना भेटीसाठी बोलावून घेतलं होतं. फडणवीस यांच्या निरोपानंतर लक्ष्मण अण्णांनी सागर निवासस्थानी जाऊन देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत त्यांना शुभेच्छा दिल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.